दापोली तालुक्यात डॉक्टर विश्राम रामजी घोले हायस्कूल व जुनिअर कॉलेज वाकवली येथे आषाढी वारी दिंडी सोहळा उत्साहात संपन्न झालाय. आषाढी एकादशी निमित्त विद्यालयामध्ये दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून विद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी शिक्षक आणि शिक्षकेतर व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्य वारकरीच्या पारंपरिक वेशभूषामध्ये दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य मारुती चव्हाण यांच्या शुभ हस्ते विठ्ठल रुक्माई यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दिंडी प्रस्थानाचं उद्घाटन करण्यात आलंय. विद्यालयाचे मुख्याध्यापक अरुण सिदनाईक यांनी 300 वर्षांपासून चालत आलेली आषाढी वारी दिंडी सोहळा हा आपापल्या जातीपाती धर्मभेद गरीब श्रीमंत लहान मोठा सर्व काही विसरून आपण सर्व एक आहोत हा मानवतेचा संदेश देणारा हा संप्रदाय आहे. येथे सर्वजण एकमेकांना लोटांगण घालतात आणि सर्वांच्या मध्ये ज्ञानेश्वर माऊलीचं रूप पाहतात. विद्यार्थ्यांच्या मध्ये महाराष्ट्राच्या या महान परंपरेविषयी जाणीव जागृती निर्माण व्हावी आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये बालवयापासूनच आपल्या आराध्य दैवताविषयी भक्तिभाव निर्माण व्हावं, आपल्यातील चांगल्या रूढी परंपरांचं संवर्धन व्हावं यासाठी विद्यालयातून अशा उपक्रमांचं नियोजन केलं जात असल्याचं प्रतिपादन या ठिकाणी करण्यात आलंय. तर वाकवली हायस्कूल ते विठ्ठल रखुमाई मंदिर असा 1.5 किलोमीटरची पायीवारी विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाच्या जल्लोषामध्ये आणि ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषामध्ये अत्यंत उत्साहाच्या वातावरणात पार पाडली आहे.